Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. जिंतूरात मतदानाला गालबोट, भाजप राष्ट्रवादी कार्यकर्त्यात राडा, वयोवृद्ध नागरिकांना मारहाण. जिंतूर येथील प्रभाग क्रमांक बारामध्ये मतदान जिल्हा परिषद प्रशाला केंद्रावर सुरू असून या मतदान केंद्रावर मतदान करण्याच्या कारणावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते नजीर उर्फ भुऱ्या यास भाजपच्या कार्यकर्त्यांनी झोडपून काढले. यामध्ये नजीर यांचे तोंड फुटून ते जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या जिंतूर मतदारसंघात आज नगर परिषदेच्या मतदान दरम्यान जिल्हा परिषद शाळेमध्ये गोंधळ उडाला. काही नागरिकांनी बोगस मतदान होत असल्याचा आरोप केला आहे, तर वयोवृद्ध नागरिकांना मारहाण झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या सर्व गोंधळात पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर निवडणूक प्रक्रिया सुरळीत झाली. या मतदानादरम्यान मोठ्या प्रमाणात बोगस वोटिंग झाल्याचा आरोप परस्पर विरोधी गट करत आहेत.
हाँ?
तुम रोक रहे थे क्या?
हमारा बच्चा बैठा रहा है तो टंगड़िया तोड़ दो. क्या गांड में हम टंगड़िया तोड़ो, पाँव तोड़ो, हम तो है ना रोड पे. हाँ, उनको बोगस मतदान क्यों नहीं करने दे रहे बोल के टंगड़िया तोड़ूंगे, फलाना करेंगे, बच्चों को लटा रहे हैं. बाहर आके तीन चार जन मुझे मारे मुझे. क्यों तुमको बोगस मतदान परभणी का, पुसेगांव का, हिंगोली का यहाँ मतदान करने को लाए लोग क्यों नहीं करने दे रहे? हाँ, उनको कमल का मतदान करने का बाहर के लोग मुसलमान, मुसलमानों में ईमान का रहा छिनाल को नहीं कि वो ऐसा लफड़े कर रहे तो. हाँ, ईमान नाम की चीज ही नहीं रही छिनाल को में.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, जिंतूर, परभणी.